नमस्कार मुलानो चला करू घरचा अभ्यास पहिली इंग्रजी विषयाचा आपला दिवस आज सतरावा आहे आपण आपण आज कॅपिटल एल स्मॉल ची ओळख करून घेणार आहोत सोबतच आपण ये कॅपिटल एल येल, स्मॉल येलसोबतच त्यांचं फॉनिक्स फोनिकल आवाज बघणार आहोत ते शब्द पाहणार आहोत तर मुलांनो आपण आता फास्ट कॅपिटल डी आणि स्मॉल डी पाहणार आहोत कॅपिटल डी स्मॉल डी

कैपिटल टी स्मॉल टी कैपिटल आई स्मॉल आई कैपिटल ए स्मॉल ए कैपिटल ई स्मॉल ई कैपिटल एम स्मॉल एम कॅपिटल पी स्मॉल पी कॅपिटल जी स्मॉल जी कॅपिटल के स्मॉल के कॅपिटल सी आणि हे आहे आपलं स्मॉल सी आज आपलं नवीन अक्षर कोणतं शिकणार आहेत आपण यल कोणतं अक्षर हे यल हे आहे कॅपिटल यल आणि हे आहे स्मॉल यल हे खाली नसतं फक्त एक उभी रेषा असते पण फास्ट लिहिता येऊ म्हणून आपण खाली असं हे फाटे फाटा फोडल्यासारखं केलेलं आहे कॅपिटल यल स्मॉल यल ही उभी रेषा असते फक्त कॅपिटल यल स्मॉल यल तर मुलानो इथं तुमच्या समोर मी यल काढलेले आहेत हे जे मोठे डार्क दिसायला तुम्हाला डार्क कलरमध्ये ते कॅपिटल यल आहेत आणि जे हे असे बारीक बारीक रेषा दिसायला ते स्मॉल यल आहेत तर आता मला मोजून पटकन सांगा की कॅपिटल किती आहेत आणि स्मॉल यल किती आहेत फर्स्ट मोजा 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 कॅपिटल यल आणि स्मॉल यल किती आहेत तर आता मी मोजते कॅपिटल यल बघा एक दोन तीन तीन कॅपिटल यल आहेत आणि स्मॉल येल किती आहेत एक दोन तीन चार चार स्मॉल यल आहेत आणि कॅपिटल यल किती आहेत एक दोन तीन तीन कॅपिटल यल आहेत आणि एक दोन तीन चार चार स्मॉल यल आहेत ह्याच्यामध्ये तर मुलांना तुमच्यासमोर मी कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर ठेवलेले हे आहेत सर्व कॅपिटल लेटर आणि हे आहेत स्मॉल लेटर आता आपल्याला कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरचे काय करायचे आहेत जोड्या लावायचे तुमचं आवडतं काम जोड्या लावणे पण जोडी कोणाची कोण आहे माहिती का तुम्हाला कोणाची बायको कोण आहे कोणाचा नवरा कोण आहे मग तसं कॅपिटल लेटर कोण ह्या कॅपिटल लेटरचं स्मॉल लेटर, लेटर कोणतं आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजेच चला आता आपण पाहूयात पी पी सेम टू सेम जोडले कॅपिटल टी स्मॉल टी जोडली कॅपिटल यन यन जोडले कॅपिटल डी स्मॉल डी याशी जोडले कॅपिटल जी स्मॉल जी जोडले कॅपिटल ई e, स्मॉल ई e, जोडले अशा मी पद्धतीनं जोड्या लावलेल्या आहेत तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येतो बरं का बापरी बॉम्ब फुटला चला मुलांनो आता आपण काय करू कॅपिटल यल आणि स्मॉल एल यू आहेत खूप सोपं आहे सगळ्यात सोपं अक्षर आहे बघा हे एल एल Yell, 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 yell. எல் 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 எல்

Gjeld. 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 Gjeld.

यल यल, यल यल, यल यल, तर मुलानो ह्या अल्फाबेट म्हणजेच लेटर्सचा आवाज वेगळा असतो आणि त्यांचा नाव वेगळा असतं तर ह्याचं नाव काय आहे आर पण ह्याचा आवाज काय आहे रे र, र। पुढचा आपला अक्षर आहे यम यमचा आवाज काय हे आहे जी जीचा आवाज काय आहे रे ग ग, ग, ग. 啊啊呃。呃。呃。呃。 क क के के इ इ इ आणि आजचा आपला अक्षर आहे यल यलचा आवाज काय आहे अळचा आवाज इंग्रजीमध्ये अळ अळ बाळाचं म्हणतो नाही आपण मराठी तसं इंग्रजीमध्ये आवाज येतो ए, ए, ए। कोणता अक्षर आहे यल यलचा आवाज काय रे आहे चा आवाज काय ए या जी. जी आहे आवाज काय ग ए, ए, ग. ल, ए, ग. ग, ग लेख आता स्मॉल लेटरमध्ये बघू की अरे हे स्मॉल लेटरच काढलं मी कॅपिटल लेटरमध्ये बघू हा हे स्मॉल लेटर करते <सथ> आता हे कॅपिटल लेटर झालं एल ए आहे जी जीचा आवाज काय ग ल ए ग ल ए ग लेग पुढे पाहता हे आहे ल हे आहे चा आवाज काय ए ल ए आणि टी टीचा आवाज काय ट ल ए लेट हे स्मॉल इ चा आवाज काय ए आणि हे टी टीचा आवाज काय ट ल ए ट, ले, ट ले, ड, ड, ग, र, आ, ज, ल ए ट लेट पुढचा शब्द आहे आपला हे काय ल हे आहे आय आयचा आवाज ई एल येलचा आवाज ल आयचा आवाज ई आणि डी डीचा आवाज ड कोणता शब्द तयार झाला मग ल ई ड लिड। आता हा शब्द बघा ई ड, लिड। ई ड लिड, लीड लिड पुढचा शब्द आहे पी पीचा आवाज काय प ल, इ, प लिप, आता हे स्मॉल इ ई लिप, एल आय पी लिप प लिप आता पुढचा शब्द बघा आता ल ए ग एल चा आवाज काय ल ईचा e आवाज काय ए e. आणि जीचा आवाज काय ग ग ए लेग चला लिहू आपण ल ए ग, ल, ए, ग, एख तुम्हाला लगेच येणार नाही मुलांनो थोडा प्रयत्न करा मी दहा वेळेस लिहिलं तुम्ही कमीत कमी दोन तीन वेळेस जरी लिहिलं तरी चालेल पण लिहा वाचत लिहिण्याचा प्रयत्न करा लगेच येत नसतं हळूहळू येत असतं सगळं ल ए ग, go leg. e. go leg. e. go leg. leg. go leg. go leg. न, ए ग लेग ल ए ग लेग ल ए ग लेग पुढचा शब्द बघा ल ए ट लेट ल ल चा आवाज काय ल ए चा आवाज ईचा आवाज ए आणि तीचा आवाज ट ल ए ट चा आवाज काय येलचा आवाज ल हे आहे ए ईचा आवाज ए आणि हे आहे टी टीचा आवाज काय ट ल ए ए ट ट लेट लेट ल L A e, T a, e, t. Late. Ln, a, t. Late. L A T a, e, t. Late. Ln, a, t. Late. Ln, Late. A t, let. lit L A lit L A lit L A lit L L, L चा आवाज काय सॉरी येलचा आवाज काय ल, का ल... का ल. आणि इच आयचा आवाज ई डीचा आवाज ड चा आवाज ल आयचा आवाज ई आणि डीचा आवाज ड ल ई ड लीड ल इ, E the lid led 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 the lid L E the lid L E the lid L E the lid L E the lid -e, L ई ड लीड ल ई ड लीड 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 हे आहे येल येलचा आवाज काय ल ई आय आयचा आवाज ई आणि प पीचा आवाज प पीचा आवाज काय आहे प ल ई प लिप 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 이퍼 lip 으이퍼 lip 으이퍼 lip 으이 शब्द बघा आपला यल यलचा आवाज काय आहे ल आवाज ए ई ए। ल ए आणि डीचा आवाज काय ड ल ए ड लेड।, लेड ल ल ए ए ड ड लेड लेड ल ए D lid, l a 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 d lid, -e l a the lid. L A. -D, lid. L A. -D, lid. L A. -D, lid.